अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia twenty four, सदैव तत्पर.
Kolhapur हून मुंबईस निघालेल्या आराम बसवर दरोडा टाकत अंगडिया सर्व्हिसेसमधून नेण्यात येणारी सुमारे एक कोटी वीस लाख रुपये किमतीच्या साठ किलो चांदीसह सोन्याची लूट करण्यात आली. मध्यरात्री पुणे बेंगळुरू महामार्गावर किनी येथे टोल नाक्यापासून काही अंतरावर ही थरारक घटना घडली. Kolhapur हून मुंबईला व्यापाऱ्यांची सोने चांदी अंगडिया सर्व्हिसेसद्वारे नेण्यात येत असते. अशी सर्व्हिस देणाऱ्या रात्री बाराच्या दरम्यान Kolhapur येथून सुटलेल्या अशोका ट्रॅव्हल्सच्या एका आराम बसमध्ये संशयित तिघेजण बसले. ही बस महामार्गावरील किनीजवळ आल्यानंतर तिघा संशयितांपैकी एकाने चालकाला चाकूचा धाक दाखवत गाडी उभी करण्यास भाग पाडले. डिक्कीत असणारी सुमारे साठ किलो चांदी, एक तोळा सोने, काही रोख रक्कम असा सुमारे सव्वा कोटींचा ऐवज मागून आलेल्या कारमध्ये भरण्यात आला. ही कार टोल नाक्याच्या दिशेने निघून गेली. चालकाने तातडीने या घटनेची माहिती ट्रॅव्हल्स मालकास दिली. मालकाने वडगाव पोलीस ठाण्यात संपर्क करत लुटीची माहिती दिली. पोलीस उपनिरीक्षक भरत पाटील यांच्यासह सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी करत तपास सुरू केला आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.